तर आता राहिलेले प्रश्न जे मी पोस्टद्वारे तुम्हाला अपलोड केले होते सॉल्व्ह करण्यासाठी, तर पहा त्याची उत्तरे काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर पहा प्रश्न पुढील 59 व 60साठी सूचना पहा, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. तर विद्यार्थ्यांनो, हे चित्ररूप माहिती इथे दिलेले आहेत आणि यामध्ये जे काही प्रमाण दिले ते खूप महत्त्वाचं आहे, याकडे दुर्लक्ष करायचं नाही आपल्याला. हे प्रमाण नीट पाहायचं, प्रमाणाचा वापर करून आपल्याला प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. तर पहा, एक चित्राचा अर्थ 8 विद्यार्थी, मग इतिहासाचे पहा किती विद्यार्थी दाखवले चित्र, 1 2 3 4, मग 4 8 किती होते 32, 32 विद्यार्थी आहेत. इथे आहेत 3, मग 8 त्रिक किती होणार आहे 24, 8 त्रिक 24 होणार आहे. मग इथे पहा विज्ञानाचे पहा किती आहेत विद्यार्थी, 1 2 3 4 5 6, मग 8 6 किती होणार आहे 48, 8 6 48. त्यानंतर इथे पहा 2 आहेत कलाचे, म्हणजे 8 2 16. तर हे आपल्याला आधी रफर करून घ्यायचं आहे, कारण इथे प्रश्नांची उत्तरे त्यावर आधारित असतात. मग आता पहा काय विचारलं आपल्याला, कला विषयास वगळून किती विद्यार्थी तक्त्यात दिले आहेत. कला विषयाला वगळायचं म्हणजे 16 आपल्याला सोडायचं आहे आणि बाकीचे विद्यार्थी किती आहेत ते सांगायचं आपल्याला. म्हणजे आपल्याला हे सगळं बेरीज करायची आहेत, एकूण विद्यार्थी आपल्याला सांगायचे, चित्र नाही सांगायचं आपल्याला. मग पहा 8 आणि 2 10, त्यानंतर इथे पहा 4 5 6 7 8 9 10 म्हणजे 100 झालं आणि हे वरचे 4 म्हणजे 104 विद्यार्थी इथे एकूण झालेले आहेत. अशा पद्धतीनं 2 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे विद्यार्थ्यांनो, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा बेरजेची सोपी पद्धत तुम्हाला सांगते विद्यार्थ्यांनो, ते दशकातले अंक आधी आपल्याला मोजायचे, 4 5 आणि 4 9 झाले, त्यानंतर एक एक मोजायचे, 8 आणि 2 10 आणि 4 14, मग 90 अधिक 14 किती होतं 104. अशा पद्धतीनं आपण पटकन जे काही कॅल्क्युलेशन आहे ते करू शकतो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, भूगोल विषयाची आवड असणारे विद्यार्थी विज्ञान विषयाची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या किती पट आहे. भूगोल विषयाचे विद्यार्थी कुणाचे पट आहे, विज्ञानाचे किती पट आहे हे आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे भूगोल विषयाचे विद्यार्थी आपल्याला काय घ्यायचं आहे अंशामध्ये आणि विज्ञानाचे विद्यार्थी आपल्याला छेदामध्ये घ्यायचं आहे. मग 24 1 24, 24 2 48, म्हणजे किती आहे 1/2 पट आहेत. 1/2 कुठे दिलेलं आहे पहा 4 नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. म्हणजे किती निम्मे झालं, निमपट आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर इथे 1/2चा अर्थ काय होतं हाफ म्हणजेच निम्मा. मग पहा भूगोल विषयाचे विद्यार्थी विज्ञानाचे किती पट आहेत, त्याचे निम्मे आहेत म्हणजेच काय 1/2 पट आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. म्हणून आपल्याला काळजीपूर्वक हे सोडवायचं असतं विद्यार्थ्यांनो. इथे जे काय आपल्याला आधीच दिलेलं आहे ते आपल्याला नेहमी न्यूमरेटर म्हणजे अंशामध्ये घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्या डिनॉमिनेटरमध्ये घ्यायचं आहे म्हणजे छेदामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न रोमन संख्यावर आधारित प्रश्न आहे. रोमन संख्येनुसार सी अधिक एल भागिले एक्स बरोबर किती. तर याचं उत्तर देखील आपल्याला रोमन अंकामध्ये जायचं आहे, परंतु हे सॉल्व्ह करताना आपल्याला आधी जे काही आपल्याला न्यूमरिकलमध्ये सॉल्व्ह करायचं आहे. तर पहा रोमन अंक एकूण 7 आहेत, 7 बेसिक सिम्बॉल्स आहेत. तर कोणते आहेत ते आपण ट्रिकनं पाठ केलेलं आहे, व्हिडिओमध्ये मी प्रत्येक वेळेस सांगत आलेली आहे. IV, XL, CDM.
1, 5, 10, 50, 100, 500 आणि यमचा अर्थ 1000 होतो. तर अशा पद्धतीने हे चढत्या क्रमाने पाठ केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात राहणार आहे. सी अधिक एल भागिले एक्स, सीची व्हॅल्यू किती आहे 100 अधिक एल म्हणलेले आहे म्हणजेच 50 भागिले एक्स म्हणजेच 10, 150 भागिले 10. पहा उत्तर काय येणार आहे, 15 उत्तर येणार आहे. मग 15 पहा रोमन अंकामध्ये कसं लिहितो आपण, 10 अधिक 5 15, 5साठी व्ही हा अंक तिथे आहे म्हणजे XV असणार आहे त्याचं योग्य उत्तर. XV पहा कुठे दिले, 2 नंबरच्या पर्यायामध्ये, हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो. तर इथे पहा जातो व्ही एक्स असं लेखांतर इथे रोमन अंकामध्ये केलं जात नाही, कारण व्ही हा जो काही अंक आहे तो आपण जो काही उजव्या स्थानी कधीही लिहित नाही. व्ही हा जो काही व्हॅल्यू आहे तो नेहमी आपण डाव्या स्थानामध्ये लिहितो मोठ्या व्हॅल्यूच्या. तर हे आपल्याला जर माहीत असेल, रोमन अंकाचे जे काही नियम आहेत ते माहीत असेल तर तुम्हाला लगेच कळणार आहे. एक्स एक्सचा अर्थ 20 होतो, एल एक्सचा अर्थ काय होतो 60, एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10, म्हणजे 60 हे झालं. मग हे आहे 15, 10 आणि 5 15, म्हणून याच पर्यायात तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर आता पहा पुढील प्रश्न, घर खरेदी किंमत 8,750 व तोटा 975 रुपये असेल तर विक्रीची किंमत किती? इथे आपल्याला विक्री किंमत काढायची आहे आणि प्रश्नामध्ये सांगितलं आपल्याला तोटा झालेला आहे. मग तोटा कधी होतो, ज्यावेळेस खरेदी किंमत ही विक्री किंमतपेक्षा जास्त असते त्यावेळेस आपल्याला तोटा होतो. मग तोटाचं पहा सूत्र काय, तोटा बरोबर ख की खरेदी किंमत वजा विक्री किंमत, विक्री किंमत. मग पहा खरेदी किंमत किती आहे 8,750 वजा विक्री किंमत आपल्याला काढायची आहे आणि तोटा किती झालेला आहे 975, 975. तर पहा हे आपल्याला सूत्रामध्ये आपण मांडलेलं सगळी माहिती. मग आता आपल्याला विक्री किंमत काढायची आहे. विक्री किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, खरेदी किंमत मधून आपल्याला तोटा कमी करावा लागेल म्हणजे वजा 975 करावं लागेल. तर हे वजाबाकी आपण करूया. 10तून 5 गेले 5 राहिले, हातचा 1, 15तून 8 गेले 7 राहिले, पुन्हा हातचा 1, 17तून 10 गेले 7 राहिले, हातचा 1, पुन्हा 8तून 1 गेलं 7, म्हणजे 7,750 ही असणारी विक्री किंमत. विक्री किंमत ही कमी असल्यावर काय होतं, तोटा होतो. मग इथे पहा 7,750 कोणत्या पर्यायामध्ये दिले, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर जातं. त्यानंतर पहा प्रश्न, एका महाविद्यालयात 3280 विद्यार्थी आहेत, एकूण विद्यार्थी, त्यापैकी 45% विद्यार्थी व उरलेल्या विद्यार्थिनी आहेत. 45% विद्यार्थी आहेत तर उरलेल्या विद्यार्थिनी किती असणार आहेत, 55%. तर विद्यार्थ्यांची संख्या विद्यार्थिनीपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? ते पहा 55% विद्यार्थिनी आहेत म्हणजेच विद्यार्थ्यांची संख्या विद्यार्थिनीपेक्षा काय असणार आहे, कमी असणार आहे. मग आता पहा दोन्हीतील फरक काढूयात आपण, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे सोडू शकतो. 55% वजा 45% केल्यानंतर किती येतं उत्तर, 10%. यातील फरक आहे 10%. मग आता 10% कमी, मग कशाचं 10% ना 3280चे 10% किती येणार आहे, 328च, म्हणजे 328ने त्या मुली ह्या काय आहेत? जास्त आहेत, म्हणजेच विद्यार्थी कमी आहेत. आपल्याला विद्यार्थ्यांची तुलना करायची विद्यार्थिनीशी, म्हणून आपल्याला 328 कमी या पर्यायाला टिक करायचं आहे मुलांना. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. तर अशा पद्धतीनं आपण लगेच हे उत्तर काढू शकतो. त्यानंतर पहा, दसा दशे दर साल दर शेकडा 13 दरानं 3000 रुपये मुद्दलाचे 4 वर्षाचे सरळ व्याज किती? सरळ व्याज विचारलेलं आपल्याला, सरळ व्याजचं सूत्र काय आहे? सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच SI. SI is equal to P into R into T divide by 100 येतं. म्हणजेच काय, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. मग आता आपल्याला विचारलं आहे 13 दरानं 3000 मुद्दलाचे 4 वर्षाचे सरळ व्याज, म्हणजे 3000 गुणिले 13 गुणिले 4 भागिले 100मध्ये हे 2 शून्य इथे जातात, राहतं काय 30 गुणिले 13 गुणिले 4, 13 चौक 52, 52 गुणिले 30. मग आता पाहे 0 लिहा, 3 2 6, 3 5 15, 1560, 1560 रुपये. आपलं विचार 4 वर्षाचं, बरोबर आपण 4 वर्षाचं काढलेलं आहे, म्हणजेच काय 3 नंबरचा पर्याय हा बरोबर आहे. सूत्राचा वापर करून आपल्याला हे उत्तर काढायचं होतं मुलांना. तर हा सूत्र तुम्हाला पाठ करायचं आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. त्यानंतर पहा, दसा दशे 15 दराने काही मुद्दलाचे 2 वर्षाचे सरळ व्याज 960 रुपये होते, तर मुद्दल किती रुपये? तर पहा 15% दर आहे आणि 2 वर्षाचे सरळ व्याज एवढं होत आहे म्हणलेलं आहे. मग आपल्याला काढायचं आहे मुद्दल. मग आता पहा दर किती आहे 15%, 2 वर्षाचं व्याज इथं काय दिलेलं आहे 960, 960 भागिले आपल्याला 2 करायचं आहे, म्हणजे एका वर्षाचं कळेल तुम्हाला. बे चौक 8 1 राहिलं, बे आठ 16 0 0 480 झालेलं आहे एका वर्षाचं. काय झालेलं आहे व्याज एका वर्षाचं 480. मग आपल्याला 480 बरोबर मुद्दल गुणिले दर किती आहे 15 गुणिले 1 वर्षाचं आपल्याला काढायचं आहे, तर मुद्दल किती रुपये भागिले आपल्याला 100 करायचं आहे. मग पहा आता काय होणार आहे, दोघांचा गुणाकार 480 गुणिले 100 भागिले 15 होणार आहे. मग पहा 15 त्रिक 45, त्यानंतर काय येतं 15 त्रिक 45, पुन्हा 3 राहतात, 15 दोन्ही 30, म्हणजेच काय होणार आहे 3200 रुपये गुणिले 100 केल्यानंतर 3200 येतं. मग पहा 3200 कुठे दिलेलं आहे 1 2 नंबरच्या पर्यायामध्ये. 2 वर्षाचे सरळ व्याज इतकं होतं, तर मुद्दल किती विचारलं होतं. किंवा इथे जर तुम्ही गुणिले 2 आणि हे जे काही मुद्दल आहे 960 रुपये इथे ठेवून जरी केलं तरी तुमचं उत्तर हे बरोबर येणार आहे मुलांना. तर अशा पद्धतीने हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर पहा तर याच सूत्राचा विद्यार्थ्यांना वापर करून तुम्हाला मुद्दल, दर, काळ कोणतीही आपल्याला जर विचारलं, कोणतीही संख्या जर आपल्याला विचारलं काढायला, तर आपण याच सूत्राचा वापर करायचा आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, 100ला काय करायचं आहे न्यूमरेटर म्हणजे अंशामध्ये न्यायचं आहे आणि बाकीचे वरचे जे काही व्हॅल्यू आहे ते आपल्याला छेदामध्ये घ्यायचे आणि सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, बाजूच्या आकृतीमध्ये कोन किती आहेत? तर पहा कोन विचारलेला आहे आपल्याला. मग इथे पहा ह्या आकृतीमध्ये आपण फक्त नंबरिंग टाकून नंबर जितके आहेत कोन त्याला नंबरिंग दिलं आणि यांची ॲडिशन केलं तर कोन निघतात 10. परंतु इथे पहा इथे देखील इथे कोन दाखवलेले आहे, म्हणजे हा काय झाला एक कोन 11वा. पुन्हा पुन्हा कुठेही इथं कोन होत नाही, म्हणजे 11 कोन या आकृतीमध्ये आहेत. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर 7 बाजू असणाऱ्या बंदिस्त आकृतीला किती शिरोबिंदू असतात? 7 बाजू असलेल्या बंदिस्त आकृतीला शिरोबिंदू किती असणार आहेत? 7च असणार आहेत. म्हणून 3 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. बंदिस्त आकृती 7 शिरोबिंदू, 7च काय असणार आहेत त्याला शिरोबिंदू असणार आहेत. बाजू 7 असतील तर शिरोबिंदू देखील 7च असणार आहेत मित्रांनो. त्यानंतर सोबतच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? त्रिकोण विचारले, त्रिकोणाचं पहा काउंटिंग आपल्याला असंच करायचं आहे, नंबरिंग 1 2 3, इथे 6 त्रिकोण, इथे 1 2 केलं तर किती होणार 3, 6 आणि 3 9 त्रिकोण झालेले आहेत. मग पहा आणखी कुठे त्रिकोण तयार होतात का? तर पहा नाही होणार, कारण ह्या आकृती पहा कशी आहे, तर इथे कोणतेही त्रिकोण इथे तयार होणार नाहीत, म्हणजे 9 त्रिकोण या आकृतीमध्ये आहेत. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर एका वर्तुळाची त्रिज्या 12 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती? तर पहा बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं असे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. त्रिज्या दिली जाते आणि आपल्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी, सर्वात मोठी वर्तुळाची जीवा म्हणजेच त्या वर्तुळाचा व्यास असतो आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजे 12 दोन्ही किती होणार आहे 24, आणि सेंटीमीटर आहे सेंटीमीटरला टिक करायचं आहे, 12 दोन्ही 24 सेंटीमीटर. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवाला काय म्हणतात? व्यास म्हणतात, आणि व्यास ही त्रिज्या दुप्पट असते तर त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, म्हणजे अर्धी असते. त्यानंतर शेजारील आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू 5 सेमी आहे, प्रत्येक चौरसाची बाजू 5 सेमी, तर त्या आकृतीची परिमिती किती? तर पहा बाजू 5 सेंटीमीटर आहे, मग पहा आपल्याला परिमिती काढायची म्हणजे कडेकडेचं माप इथून स्टार्ट करू आपण 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 30, 35, 40, 45, 50, 55 आणि 60, 60 सेमी असणार आहे त्याची परिमिती. तर हे मधलं आपल्याला घ्यायचं नाही, कारण कडेकडेचं माप म्हणजेच परिमिती असते. कोणत्याही आकृतीच्या कडेच्या मापाची बेरीज ही आपण परिमिती काढत असतो, म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुन्हा रोमन संख्यानुसार प्रश्न विचारलेला आहे. रोमन संख्या चिन्हानुसार एक्स अधिक एल गुणिले सी भागिले यम बरोबर किती? एक्स म्हणजेच किती असतं 10 अधिक एल गुणिले सी, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, एल म्हणजे किती 50 आणि सी म्हणजे 100. मग या दोघांचा गुणाकार पहा किती होणार आहे 5000, 5000 भागिले 1000 म्हणजेच उत्तर काय येणार आहे 5 येणार आहे. म्हणजे पहा 10 आणि 5 15, पुन्हा या प्रश्नाचं उत्तर देखील 5 आलेलं आहे, सॉरी 15 आलेलं आहे. 15 कसं लिहितो आपण रोमन अंकामध्ये एक्स व्ही, म्हणजे 10 आणि 5 15, एक्स व्ही पहा कुठे दिलेलं आहे 1 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं आहे.
त्यानंतर सोबतच्या आकृतीत किती घनठोकळे आहेत? तर पहा घनठोकळे आपल्याला मोजायचे, हे काउंटिंग करताना विद्यार्थ्यांनो आपल्याला बारकाईनं काउंटिंग करायचं आहे. तर पहा इथे 1 2 3 म्हणजे खालच्या रोमध्ये पहा 3 आहेत, अशी 2 ओळी आहेत, म्हणजे या रोमध्ये किती असणार आहेत? 6 घनठोकळे. इथे 2 आहेत म्हणजे पुन्हा 2 लाईन आहेत, म्हणजे किती होणार आहे? 4. तर इथे 4 असणार आहे. इथे 1 आहे म्हणजे इथे किती असणार आहे? 2. 6 आणि 4 10 आणि 2 12, 12 घनठोकळे आहेत. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर 4940 रुपयात 20 रुपयांची जास्तीत जास्त किती नोटा येऊ शकतील? तर काय करायचं तुम्हाला 4940 भागिले 20 करायचे आहे. हे 0 0 कॅन्सल, बे दोन्ही 4, बे चौक 8, बे सत्ती 14, 247 येऊ शकतील. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. सोपे सोपे प्रश्न विचारले जातात, काळजीपूर्वक आपण सोडवलं तर आपलं उत्तर हे कधीच चुकणार नाही. त्यानंतर 68,000 अधिक 0.75 अधिक 62,500 बरोबर किती? तर हे आपल्याला व्यवस्थित लिहायचं आहे आणि बेरीज करायचं आहे. 68,000 म्हणजे 68,000, पाऊण हजार म्हणलेलं आहे, हजाराचा पाऊण भाग, पाऊण हजार कशाला म्हणतो आपण? 750ला. पाऊणशे जसं आपण 75ला म्हणतो तसं पाऊण हजार 750ला म्हणलं जातं. त्यानंतर 62,500, साडे हा वर्ड आला तर 500 लिहायचं आहे आपल्याला आकडा आधी, आणि 62,000 म्हणजे पहा इथे 62 आलेलं आहे, 62. मग आता बेरीज करायची आहे, 0 5 12, 7 5 12 2 हातचा 1, 8 2 10 1 11 1 हातचा 1, 6 6 12 1 13. मग पहा किती आले उत्तर? 1,31,250. 1,31,250 कुठे आहे पहा या ठिकाणी 1,31,250, 3 नंबरचा पर्याय. 131% पन्नास पहा हे चुकलेलं आहे, हे असणारे योग्य उत्तर. त्यानंतर खालील आकृतीप्रमाणे पुठ्ठा कापून त्याचा खोका बनवल्यास एकच्या समोर कोणता अंक येईल? एकच्या समोर कोणता येईल विचारलंय. मग पहा एकच्या शेजारी तर 5 येणार आहे, 2 आणि 4 लगत येणार आहे. मग आता पहा कोणता येणार आहे एकच्या शेजारी, हे आपल्याला कसं काढायचं आहे? तर पहा एक सोडून जे काही अंक असतात ते एकमेकांच्या विरुद्ध बाजूला येतात, म्हणजे 6च्या विरुद्ध 2 येणार आहे, 5च्या विरुद्ध 4 येणार आणि हे कडेकडेचे एकमेकांच्या विरुद्ध येतात, म्हणजे एकच्या विरुद्ध काय असणार आहे? 3. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण या पाचवीचा जो काही गणिताचा पेपर आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह केलेला आहे. विद्यार्थ्यांना जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर scholarship study point या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्याचप्रमाणे स्कॉलरशिप स्टडी point हा ॲप देखील डाउनलोड करायचा आहे. तिथे तुम्हाला तुमचे तुमचे इयत्तेचे कोर्सेस मिळून जातील. तुम्ही याचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे. खूप कमी किमतीमध्ये ते कोर्सेस मी तुमच्यासाठी अवेलेबल केलेलं आहे. नक्कीच फायदा घ्या आणि अशाच पद्धतीने सपोर्ट करा. धन्यवाद.